जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Everyone, welcome back to our channel. आणि गणपती बाप्पा मोरया दिवस आहे चौथा आणि आज रेडी झालेलो आहे. कुठे कुठे जायचं आहे दर्शनासाठी आणि पूजेसाठी सुद्धा. सो अजून तर निघालो नाही आहे, वाजलेत 11, पण घरातून निघालेलो नाही आहेत आणि जस्ट उठलो आहे आणि ब्लॉग अपलोड केलं आहे. ॲक्च्युली सीन काय होतं आहे माहिती आहे का, नेटवर्क नसल्यामुळे लवकर उठायचं, रात्री अपलोड करणंच होत नाही, कारण की आम्ही 3, 2:30-3 वाजेपर्यंत खालीच बसलेलो असतो, गणपती बाप्पाच्या इकडे गप्पा गोष्टी करत असतो. आणि बघूया आज कुठे कुठे जातो, तुम्हाला बघायला मिळेल. सगळ्या बाप्पांचं तुम्हाला दर्शन घडवून येऊ आमच्यासोबतच. आणि चला.
ये दिदा, आता नानूच्या पण वॉटर बॉटल होती.
Thank you काका. चला नका हो दिदा. दीपा, चहा घेतलास तू?
दिदा काय वॉटर बॉटल घालूनच वाटत.
अब्बा घालून म्हणजे उठल्यापासून घेऊनच.
ये इथे ज्ञानू
दिदा पॅन्ट घालतो.
आली आली माझी ज्ञानू आली आईकडे.
चला नाव करा चला.
बाबांना चहा आणि तुला देऊ.
दिदा डायपर फक्त, कपडे कुठे आहेत?
मी आता लालबाळाला चहा केली.
नानू ये लवकर आईकडे ये.
ये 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 कुकी बाळ, ये कुकी बाळ, कुकी बाळ ये माझ्याकडे, कुकी बाळ ये. आणि ही बघा, ही सरळ सरळ माझ्या कुर्त्यावर बसली आहे, हिला काहीच नाहीये.
माझी दिदा घे माझी.
मी पुढे बसली, कुर्ता मागे.
हा बापरे, पण तो कुर्ता उचलू शकते ना तू आणि इकडे ठेवू शकते.
मी एवढूशा जागेत बसली.
राऊंड राऊंड करा, राऊंड राऊंड करा दीदी, दीदी करा राऊंड राऊंड. मिकी आणि Minnie Mouse, Mickey Mouse, Minnie Mouse.
म्हणजे दोन आहेत या ही.
मी आता निघालेलो आहे, आम्ही आता निघालेलो आहोत, पण सध्या त्याच्या आधी फाल्गुनी रेडी व्हायला गेले आणि इथे जेवणाची तयारी पण आमची चालू आहे. दिदा इकडे आल्यावर फुल गावठी. या या. आणि आमचं किचन इकडे रेडी आहे. गणपती बाप्पा मोरया.
फायनली आम्ही गावातून निघालेलो आहोत आणि हिला आली आहे झोप आणि आता ती 5 मिनिटात गुडूप पण होणार आहे. आणि ते बघ बीबी पण आहे समोर, ते बघ बीबी आहे समोर.
ओके ओके.
आणि आम्ही आता आमच्या फ्रेंड्सकडे जाणार आहोत काही काही दर्शन करायला, थोडंसं काम पण आहे ते पण करणार आहोत नाही का.
तर आज काल आम्ही गेलेलो वहिनीकडे. ॲज सच एवढं आम्ही ॲक्च्युली पोचायलाच आम्हाला लेट झालं आणि नंतर गेल्यावरती एवढे सगळे जण तर गप्पा मारण्यातच काही शूट झालेलं नाही अभिचं, पण फुल मस्त जेवण होतं आणि सगळेजण भेटले खूप टाइम नंतर, बरं वाटलं. म्हणजे मला तिच्याकडे गेल्यावर असं वाटत नाही की म्हणजे लांबचं आहे किंवा काय, माझंच माहेर असं वाटतं, ओळखीचे सगळी माणसं वाटतात, छान वाटलं. आणि अभि तशीच आहे.
जशी आमची फॅमिली मोठी आहे तशीच आमच्यापेक्षा मोठी फॅमिली आहे.
इनफॅक्ट अभिला पण तेवढीच एक्साइटमेंट असते सगळ्यांना, कारण ते खूप सगळे असे प्रेमळ आहेत आणि खूप फ्रेंडली आहेत. सो आम्हाला कधी असं लांबचं वाटत नाही, आम्हाला आमचीच फॅमिली वाटते, एकदम जवळची वाटते, जवळचीच आहे ऑफकोर्स. तर आज आता आम्ही आमचे जे फ्रेंड्स आहेत त्यांच्याकडे जाणार आहोत. मग चला, आम्ही लंच केलंय आणि निघालेलो आहोत. ज्ञानाचं लंच बाकी आहे. सकाळपासून जी आमची रुटीन चाललेली आता चाललो. ज्ञानू आणि बाबा मॅचिंग का?
मी गॉगल घातलं म्हणून तिला पण गॉगल पाहिजे, तिने काढायला लावला आई फाल्गुनीला डॅशबोर्ड मधून तिचा गॉगल आणि घातला.
बाबांसारखाच तिचं पण गाडीत असतो.
तिचा गॉगल गाडीत ठेवला एक.
एक
मी आता यांना सोडून माझ्या एक दोन फ्रेंडकडे गेलेलो आणि तिथलं दर्शन करून आलो. आता परत चाललो यांना घ्यायला आणि याच्यानंतर जिकडे आम्हाला दोघांना जायचंय तिकडे आता आम्ही चाललो. आणि परत आज गावात जायचंय, कारण गावात जी मजा आहे ती इकडे गणपतीमध्ये राहण्यात इकडे मजा नाही आहे. सो मे बी आज रात्री परत डान्स होणार आहे, कारण की काल नाही झालाय ना. So let's see. चलो. सो फायनली मी तर रेडी झालो, हे पण रेडी झालेत. नानू दाखव, नानूने स्वतःनी हेअरबेल्ट लावला. नानू दाखव तुझा हेअरबेल्ट. हा हेल्मेट आहे का? आणि फाल्गुनी पण रेडी झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत आता बाप्पाच्या दर्शनाला. ॲक्च्युली खूप ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे
घाई घाई चालू आहे.
घाई घाई चालली आहे सगळे.
आम्ही घरी आलो आणि आपला बेड भेटल्यावर कसं होतं, <laughs> झोपून गेली मी आणि ज्ञानू.
हा हे लोक झोपून गेले तोपर्यंत मी माझं काम करून आलो मस्त. सो चलो.
ज्ञानू हेल्मेट सारखं लावलेस, मी लावते थांब तुला व्यवस्थित.
ए लेवा, ओली लेवा, काय
तुझी मम्मी गेले ना तिकडे बाहेर म्हणून ते जरा.
अच्छा, पिंकी नाही नाही आहे का? कोण आहे? जा रेवाला जवळ घे, प्रेम प्रेम कर, जा जा प्रेम प्रेम कर,
ती तिला सवयच नाही लागली आणि पितच नाही होता.
आतमध्ये कोण आहे? ते लॉक केलंय.
आहेत बंटी बंटी सगळे.
कर प्रेम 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 कर, घे तिला जवळ, जा जा जा, ती बघ, जा लवकर तिला प्रेम प्रेम कर.
हे कोण आहे? हायकर तिला दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ. विसरली तू?
ए रेवा,
रेवा.
ए हायकर.
काय नको नको, ज्यूस तर नको.
काय बस आत्ताच बाय बाय करा इकडे, बाय बाय करा कॅमेरामध्ये दोघांनी, बाय बाय करा. रेवा जायचं ना आपण,
हायकर हाय, कॅमेऱ्यात बघून हाय करा दोघींनी.
करा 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 करा,
हाय कर रेवा, हाय कर.
प्रेम प्रेम करा रे देवाला, प्रेम प्रेम. अरे असं करतोय
असा गरम होतोय ना.
कुठे चाललो? हा, कोणाला भेटायला?
अधिरा,
अधिरा,
छोटा छोटा बाबू आहे, त्याला प्रेम करायचं, छोटा बाबूला, छोटा बाबू प्रेम करायचं त्याला, आणि किशी पण करायची, लांबूनच फ्लाइंग किशी करायची.
अधिरा. चला.
बाबाला कशी करते करून दाखव.
अरे बेल्ट काढला आपला.
सो दोन झटपट झटपट दोन बाप्पांचे दर्शन करून आलोय. आता चाललोय आम्ही प्राक्षूकडे, प्रथमेशकडे दर्शन करायला, आणि तिथून मग अजून दोन आहेत.
Bye.
Bye bye. So
चलो.
इकडे आल्यानंतर असंच आमची धावपळ असते. आम्ही 2 दिवसात सगळं कव्हर करून, म्हणजे जे ठरलेले आहेत आमचे दरवर्षी ते तिकडेच जातो.
येतेच.
एक्स्ट्रा एखादा वाढला तर, किंवा कधी कधी असं होतं की याच्यातला पण काय होत नाही, कारण की टाइम मॅच नाही होत, त्या सगळ्या गोष्टी आहेत.
हे पुढे घेतो का?
हो, सांगत होती ही.
कुठं वैताग देतात नुसत्या.
ये बसते का तू गाडीवर?
बसतो गाडीवर.
बसते का? सो फायनली आमचे आता पनवेलमधले सगळे गणपती झालेले आहेत दर्शन करून, आणि आता चाललेलो आहोत आम्ही सुप्रा टाईल्सकडे, तिच्याकडे पूजा आहे. सुप्रा टाईल्स म्हणजे प्राची, प्राची कोण तर प्राची निखिलची बहीण, आणि आम्ही आता तिच्याकडे चाललेलो आहोत. आणि तिच्या इथे सगळी गँग आहे, पूर्ण गँग आहे आमची.
तर मजा येणार आहे. मला कधीपासून फोन करून बोलवतात, ये लवकर ये लवकर, पण सगळ्याच गोष्टी मॅनेज करणं मुश्किल आहे. Let's see, बघूया तिथे गेल्यावर अजून तुम्हाला मजा येणार आहे. आता फाल्गुनी आणि ज्ञाना उतरलेत तर काहीतरी घेण्यासाठी, आणि खूप लांब मी गाडी लावली आणि ते चालत चालत येतात, त्यामुळे मी म्हटलं की मी ब्लॉग स्टार्ट करून मग पुढे जाऊया. चलो. काय घेऊन आले?
ओके ओके, तुला
अभिला ना देणार? अभिला ना देणार? अभिला देणार? अभिला ना देणार?
लहानपणापासून आपल्याला जे आवडतं रवा केक आहे, ते पण रवा केक, प्लम केक वेगळाच, ते पण अयंगरच.
रवा केक की प्लम केक? अयंगरवाला, अयंगरवाला. ए मला देणार काय?
माझी मुलगी खूप फॅन आहे तुमची, श्रुती.
हो का?
कसे?
मस्त.
गणपतीसाठी आलेले.
हो, जाऊन आलो प्राची.
येस.
हो का? चल.
सो आम्ही आलेलो आहोत आता प्राचीकडे, सुप्राटेल्स इकडेच आहे लेफ्ट. आणि सगळे आमचा गँग वर आलेला आहे. तर थैमान तर होणार चौथा, तिसरा.
कोणता फ्लोर अभि? नाही, दुसरा.
थैमान तर नाही, दुसरा नाही आहे, थैमान तर होणारच. आणि हिला फोटो आणि हे काढायचं होतं कधीपासून.
सो ही जी साडी मी वेअर केलेली आहे ती आहे हंग्री शॉपर्स नाही. सो ही जी साडी मी वेअर केलेली आहे ती आहे शी जस्ट शाईन या इंस्टाग्राम हँडलवर आणि मला खूप जास्त आवडले कारण खूप लाईट वेट आहे. भलेही ती नेटची आहे पण एकदम इझिली कॅरी. नेट बोलल्यावरती खूप हेवी होते पण ही छान बसली.
येस. आणि बोललो तुला मी फोर्थ फ्लोअर, हा नाही आहे चौथा फ्लोअर आहे, पण ऐकले नाही, चालत चालत आणलंय मला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
कोण आलंय?
जा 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 जा.
नैना, मी काय देते तुला? हा, चॉकी देऊ?
हे बघ आई, बघ आई,
पाहिजे का?
नैना, हे बघ काय. नैना, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ते बघ, ते बघ आईकडे बघ काय, आजीकडे बघ काय, आजीकडे बघ काय. बापरे, आजीकडे चॉकी आहे, घे घे घे.
यायलाच मला वेळ नाही. पहिल्या वर्षी प्रेग्नेंट होती मागचा.
आभी येतो, आभीला बोलायचं नाही, आभी येतो.
अभि मला घेऊन येत नाही. अभि स्वतः येतो पण मला घेऊन नाही येत.
गाडी दिली आहे घेऊन, सगळं दिलं, जिचं तिने
आता येते
अरे मग तिला बाळ असतं
यायचं.
गाडी, आता येते ना ग.
ना.
जय जय करा, जय जय करा, चला जय जय करा लवकर. हे काय कुठून काढलंस तू सगळं?
डेकोरेशन केलं.
जय जय करा व्यवस्थित. डोकं टेका इकडे, डोकं टेका.
अर्चनाला अजून कसं नाही सापडत आहे कुठे ती?
तिथे पण टेका डोकं आणि जय जय करा.
जे जे
डोकं टेका पहिले, डोकं टेका पहिले.
काय बोलायचं, काय बोलायचं?
Surabhi society, Surabhi society.
चुकलं.
बॅक साईडला गेली.
ओळखलं तुम्हाला?
केंद्रीय.
नाही, नाही आली. रिनोव्हेट झाल्यानंतर आली आहे.
मी ब्लॉग्स मध्ये बघते म्हणून मला ओळखीचं वाटतंय घर.
लास्ट इयर मी लहान होती म्हणून नाही आली.
म्हणजे इथे तर किचन आहे, मला माहितीये कसं होतं. आली आहे का मी?
नाही आली आहे फाल्गुनी तू.
फर्स्ट टाइम आली.
तरी मला माहितीये हे असं बाहेर येतं. मी ब्लॉग बघितलाय.
नानू.
तेच म्हणते, मला वेगळं वाटत नाही.
त्यामुळे ते छोटं वाटत होतं.
ओके.
आता हे दोन्ही साईडून केलं आणि तिथे ड्राय एरिया बनवला पूर्ण बाहेर. तिथे बाहेर वॉशिंग मशीन वगैरे ठेवली तिथे.
जा माऊ बघ, जा माऊ बघ जा. बी बापरे, बी आहे. बी, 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 बी.
माऊ गेली त्यांची.
ए, ही नुसती चिटक चिटक फेविकॉल झाली आज, सोडतच नाही मला.
हा प्राची तुझा
हा, म्हणजे
असं नाही कोण खंडेराव आहे.
अच्छा. किती मस्त कपडे घातले ग.
ते बानवाने असं म्हणतात ना, तिथे तिथे बघते तिकडे ते.
आवड.
पहिले एकटाच खंडेराव.
अच्छा.
वॉर्ड्रोब आहे त्यांच्या देवांचं पण.
आवड आवड आवड.
वॉर्ड्रोब आहे फाल्गुनी देवांच्या कपड्यांचं.
और इसी दौरान हम लोग निकल रहे हैं. ये है हमारा साउथ इंडियन अन्ना इंड
फुल आउटफिट.
फुल आउटफिट देखो, लुंगी और ये कंतारा.
लिंक वगैरह जो भी देना है.
रामराज, रामराज, रामराज.
कंतारा, कंतारा वाला आउटफिट है. और
तो आज माझ्याकडे
हे तुम्ही केलंय ना?
आहे ना?
मम्मीने केलं ना? तू नाही केलंय?
ए, ड्रॉ मी केलंय, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
नाही, सगळं तिनेच केलंय.
व्हिडिओ टाकलाय.
आयडिया मी दिली.
हा.
आयडिया आहे, ड्रॉ मी.
तेच तेच तेच, काकूंशिवाय हे सगळं अर्धवट आहे.
आयडिया त्यांचीच आहे.
आयडिया मी दिली, तिकडे ऑर्डर कर, तिने केलंय सगळं. ते आल्यापासून खूप आराम आहे मला.
कोण?
डेकोरेशन मला बघावं लागत नाही प्राची आल्यापासून.
नाही.
टेन्शन कमी.
शिकून घेते ती.
शिकून घेते.
शिकून घेते.
वारसा वारसा चालवायला.
उशीर झाली म्हणे फोन अरे म्हटलं नाही म्हणे फोन लावला काय लावते
हो, नवीनच पर्स. पोरं वेळा झाल्या पर्स बदलतात.
बघून ठेवा.
मम्मी, अरे काकी.
आता आता इच्छाच होत नाही पर्स बिर्स घ्यायची पण.
तेव्हा आमची लाव.
लांब टेका लाव.
हळदी कुंकू लाव, हळदी पण लाव. अरे दिसणार नाही, लाल सफेद लागेल.
लगा लगा.
लगा रे, मला पाहिजे.
जर लिफ्ट खराब झाली तर सगळ्यात जबाबदार एवढे लोक आहेत, कारण की एका लिफ्ट मध्ये आम्ही 6, 7, 8 जण लोक नाही, किती 6 लोक बसले.
मोठी आहे.
हो, मोठी आहे. आणि हा एक तर बाहेरून आलाय, कुठे गेलाय?
मैं इधर का ही है, बाहर से नहीं, इंडिया का हूँ मैं.
इंडिया?
हाँ, भारत का हूँ मैं.
मराठी.
जस्ट तुमचे 10 दिवस ना?
हो.
मैं भी डालता हूँ.
ओल्ड पनवेल.
ए, किधर जाने का है पूछो. ए, जायचंय का काकी?
हो, जायचंय.
काकी, Panvel, Panvel DMart, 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 Sarojini, Sarojini market.
किती घेणार? किती घेणार सांग?
बसा बसा, आपलीच आहे.
सावकाश सावकाश, वाढीव काम नको, लागलं बिगलं.
पृथाचा 10-10 रुपये तिकीट.
OTP madam, OTP.
Madam, OTP दो.
Madam, OTP. चलो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला. घराला न वाजलं न 12 न बघा कशा बसलं न. हे ने हे नाही चेतना. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे गुणगा जय देव जय देव. गळा कंठीवर कंठी कासे पीतांबर कस्तूर ललाटी देव सुरावर नित्य भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव.